फिल्मी स्टाईलने पाठलाग करून गांजा तस्करांना पकडण्यात आडगाव गुन्हे शोध पथकास यश आलं आहे. यात एका संशयित जेरबंद करण्यात यश मिळालं असून त्याच्याकडे 28 किलो गांजा हस्तगत करण्यात आला आहे. त्यातील 4 संशयित फरार असून या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. NASHIK शहरात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने स्टॉप अँड सर्च मोहीम राबवण्यात येत आहे. याच अनुषंगाने आडगाव पोलीस ठाणे हद्दीत मंगळवारी रोजी पहाटे हवालदार भाऊराव गांगुर्डे व अंमलदार Balkrishna Pawar stop and search कारवाई करत होते. या दरम्यानच आडगाव CR mobile Mumbai Agra महामार्गावर गस्त घालत असताना यावेळी ट्रक टर्मिनलजवळ लाल रंगाची मारुती कार त्यांना दिसली. चालकाने ती गाडी न थांबवता पोलिसांच्या अंगावर गाडी घालून त्या ठिकाणून पळ काढला. संशयितरित्या पळ काढलेल्या लाल रंगाची चारचाकी वाहनाचा पाठलाग करीत असल्याची माहिती कळवली. त्यानुसार पंचवटी भद्रकाली MUMBAI नाका पोलीस यांनी देखील या वाहनाचा माग काढत होते. तब्बल 2 ते 3 तासांच्या पाठलागानंतर सदर गाडी छत्रपती संभाजी महाराज नगर रोडवर काम सुरू असल्याने संशयितांनी गाडी सोडून पळ काढला. यावेळी आकाश गणेश डोळस यास ताब्यात घेतला आहे. या संशयिताकडून सुमारे 28 किलो 454 ग्रॅम गांजा व चारचाकी वाहन असा एकूण 15 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संशयित राजू धोत्रे, प्रशांत सोनकांबळे, गोंद्या पूर्ण नाव माहिती नसून संतोष या 4 संशयित अंधाराचा फायदा घेत फरार झाले आहेत. या प्रकरणी 5 संशयितांविरोधात आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.